महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
दिनांक 20 नोव्हेंबर रोजी 2024 विधानसभेची निवडणूक होत आहे. मतदानाचा दिवस 20 नोव्हेंबर 2024 आहे. वसमत तालुक्यातल्या सर्व आंबेडकरी समाजांना, बौद्ध उपासक उपासिकांना व SC, ST, OBCच्या सर्व उमेदवारांना माझं जाहीर आव्हान आहे की आपण सर्वांनी श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या उमेदवार जयस्वाल ताई यांची निशाणी गॅस सिलेंडर आहे. वसमत तालुक्यातल्या संपूर्ण मतदार बंधू आणि भगिनींनी, आंबेडकरी समाजांनी, बौद्ध उपासक उपासिकांनी जयस्वाल ताई यांची गॅस सिलेंडरची निशाणी असलेलं बटन दाबून आपण प्रचंड बहुमताने त्यांना विजयी करावं. वसमतचे आमदार राजू नवघरे, एक माझी जुनी क्लिप त्यांचे काही कार्यकर्ते व्हायरल करत आहेत. आम्हाला अपेक्षा होत्या आंबेडकरी समाजाचे काही काम आमदार असल्यामुळे त्यांच्या हातून होतील, परंतु त्या पद्धतीनं त्यांचे कुठल्याही प्रकारचे कामं झालेले नाहीत आणि ते जुनी क्लिप माझी त्यांच्याविषयी दोन शब्द चांगले बोललेले व्हायरल करत आहेत. परंतु त्या गोष्टीवर विश्वास न ठेवता आज वर्तमानामध्ये आपण ही जी क्लिप ते व्हायरल करत आहे त्याच्यावर विश्वास न ठेवता आपण सर्वांनी श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचे विश्वासू उमेदवार जयस्वालताई यांची गॅस सिलेंडर निशाणी आहे. आपण त्या गॅस सिलेंडरचं बटन दाबून प्रचंड बहुमताने आपण त्यांना वसमत तालुक्यामधून निवडून द्यावं ही या ठिकाणावर आपल्या सर्वांच्या कडून अपेक्षा व्यक्त करतो आणि श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचे आपण हात बळकट करावे, त्यांचं आयुष्य वाढावं याच्यासाठी जयस्वाल ताईला आपण निवडून द्यावं. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.